नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. मी आज तुम्हाला मस्त अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी दाखवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूया. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे लसण थोडासा अर्धा चम्मच, त्याच्यामध्ये जिरं आणि एक अर्धा इंच आलं टाकायचं आहे आणि मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. त्याच्यानंतर एका चाळणीने एक वाटी बाजरीचं पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे आणि तेही व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे कसं त्याच्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो साईडला निघून जातो, म्हणून व्यवस्थित असं आपल्याला बेसन आणि बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. एक अर्धी जुडी माझ्याकडे कोथिंबीर होती, तिला मी व्यवस्थित अशी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतरनं तिला बारीक कट करून घेतली. आता ही कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्याचप्रमाणे थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि एक चम्मच त्याच्यामध्ये मी पांढरं तीळ ॲड केलेलं आहे, त्याने खूप छान लागते कोथिंबीर वडी. थोडंसं आपण त्याच्यामध्ये जो ठेचा ॲड केलेला तयार केलेला होता तो ॲड करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी न टाकता व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जर अगोदर टाकलं तर ते जास्त पातळ होईल आणि त्या पातळ जर झालं तर त्याच्यामध्ये पुन्हा पीठ ॲड करावं लागेल, मग सर्व काही चव वगैरे येणार ती व्यवस्थित येणार नाही, कारण की जे मेजरमेंट घेतलेलं होतं ते आपलं चुकून जाईल. त्याच्यामुळं हळूहळू करून आपण गरज लागली तर पाणी ॲड करणार आहोत. मी याच्यामध्ये 2 वेळा पाणी ॲड केलेलं आहे, तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता आपला पिठाचा गोळा मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण याचे व्यवस्थित असे गोळे करून घेणार आहोत. याच्यासाठी आपल्याला एक अर्धा चम्मच तेल हातावरती ओतून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ जे आपण गोळे करणार आहोत त्यावेळेस हाताला चिकटणार नाही. व्यवस्थित असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि तुमच्याकडे जर वड्या उकडायची चाळण असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये हे गोळे टाकू शकता किंवा माझ्यासारखं तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये टाकून या वड्या आपण उकडू शकतो. मी तुम्हाला याच्यामध्ये सगळ्या वड्या उकडून दाखवणार आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पिठाचेही व्यवस्थित असे गोळे तयार करून घेणार आहोत. गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि गॅसवरती कढई ठेवून घेऊयात. कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्त टाकू नका, नंतर वाफ आली तर मग ते पाणी बाहेर येतं, त्याच्यामुळं पाणी जास्त ॲड करायचं नाही आहे. 1-1.5 ग्लासच टाका आणि आपलं जे कुकरचं भांडं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावून त्याला व्यवस्थित असं उकडाय ठेवायचं आहे. एक अर्धा ते 20 मिनिट त्याला व्यवस्थित उकडून घ्या. आता वड्या उकडून थंड झाल्यावरती आता याला कट करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच वड्या कट करून घ्या, म्हणजे वड्या व्यवस्थित कट होतील, म्हणजे तुमच्या वड्या ज्या आहेत त्या छान कापल्या जातील. माझ्यासारखं तुम्ही थोडंसं गरम असताना कट करू नका. मी जरा गडबडीमध्ये होते त्याच्यामुळे मी याला जरासं कोमट झाल्यावरतीच कट केलेलं आहे. एकदम थंड झाल्यानंतरच वड्या कट करा, म्हणजे त्याचा शेप पण छान येतो. आणि सर्व वड्या अशाच पद्धतीने तुम्ही मस्तपैकी कट करून घ्यायच्या आहेत. बघा बरं कशा छान अशा कट झालेल्या आहेत. तुमच्या अजून छान होतील. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवणार आहोत. कढई ही व्यवस्थित गरम झाली की आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करणार आहोत. जशा आपल्याला वड्या बुडतील त्याचप्रमाणे तेल ॲड करायचं आहे. तुम्ही ह्याला डीप फ्राय पण करू शकता किंवा शॅलो फ्राय पण करू शकता. मी डीप फ्राय करणार आहे म्हणून आता आपण याच्यामध्ये एक एक करून वड्या सोडणार आहोत. जास्त वड्या सोडायच्या नाहीत, म्हणजे जास्त गर्दी करायची नाही आहे त्याच्यामध्ये. जर जास्त गर्दी केली तर ते तुटू शकतात, म्हणून थोड्या थोड्याच टाक करून याच्यामध्ये वड्या सोडून द्यायच्या आहेत आणि मस्त असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. बघा बरं कसं मस्त असं तळून झालेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीच्याही वड्या आपल्याला या तेलामध्ये सोडून मस्त अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि गोल्डन झाल्या की काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या सर्व वड्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला आणि कसे झाले ते कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.